प्रोजेक्टला गेलो आम्ही, गाडीच भेटली नाही आम्हाला, नाही का? नंतर मॅगी वगैरे केली.
अरे लय मजा आली पण.
सोन्या भाऊ, घ्या तुमचा चहा.
या घ्या. ये.
काल मॅगी लयच आवडली ती कोणाला तरी.
काय साहिल भाऊ, ती कुठं मी कुठं.
गोपी, एक चहा दे.
सोन्या, सर तिकडं. पायल, आपला गोप्या चहा लय गोड बनवतो ना?
हा ना, खरंच खूप गोड बनवतो.
ऐक ना पायल, आपला गोप्या चहा सारखाच गोड आहे ना?
हो ना. नाही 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 नाही.
तुझं कानातलं पडलं होत. चहा प्यायचं का?
गलबल खळी गाली डोहावानी रूपनशा अंमल.
दोन चहा द्या ना.
ठीक आहे नो. काय साहिल भाऊ, काय झालं?
काही नाही रे गोपी, जेव्हापासून ही पोरगी कॉलेजमध्ये आली ना तेव्हापासून मला लय आवडते रे.
मग अडतंय कुठं?
पण या भोंड्याचं गणित काय मला कळा ना. काय करू गोप्या, बोलू का जाऊन डायरेक्ट?
बोलून टाका.
पण नको रे गोप्या, भीती वाटते.
अरे बाबा, मनातल्या गोष्टी बोलून टाकाव्या. त्या मनात राहिल्या की त्यांचा त्रास होतो.
साहिल भाऊ, नाव तर विचारून या.
जाग जाग सपनात दोन जीव टांगल.